आज खर म्हणजे या कार्यक्रमाच्या सोबत अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत ज्यात सगळ्यात महत्त्वाचा माननीय मोदी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्या सोबत नमो किसान सन्मान योजना आणली बारा हजार रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणून जाणार आहेत एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे आम्ही सांगितलं होत की शेतकऱ्यांना आम्ही दिवसा वीज देऊ उद्घाटन होत आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज मिळेल आणि पुढच्या अठरा महिन्यात महाराष्ट्रातल्या एकूण एक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अठरा तास वीज मिळेल आणि म्हणून मी आज खरं म्हणजे आमचा बंधारा समाज स्वतःला गोड माती म्हणतो यातली माती म्हणजे माती मातीशी नाता असलेला असा हा आमचा समाज आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे कसाईन गावडी मत बेचो अशा प्रकारचा आपल्या गाईवर प्रेम करणारा आमचा समाज आहे आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणे पुरे भारत से बंजारा समाज यहाँ पर आया है मैं सभी का बहुत बहुत स्वागत करता हूँ और फिर एक बार आप सभी को जय सेवालाल कहते हुए अपने शब्दों को विराम देता हूँ धन्यवाद